कुंडलीतल्या मंगळ दोषाबद्दल बऱ्याच गैरसमजुती आहेत. त्यातली अजून एक अशी गैरसमजूत आहे. आधी समजून घ्या की मंगळ दोष काय आहे. तुमच्या कुंडलीत समजा एक, चार, सात, आठ आणि बारा या स्थानात मंगळ असेल तर तुम्हाला मंगळ दोष लागतो. शुभग्रहांच्या दृष्टी असेल तर तो अपवाद समजावा किंवा कर्क, कन्या, मिथुन राशीचा मंगळ असेल तर तो अपवाद समजावा. आता गैरसमजूत अशी आहे की जेव्हा लग्न करताना मुलगा एखादी मुलगी बघतो, त्याला एखादं स्थळ येतो, त्या मुलीला समजा मंगळ असेल तर तो त्या मुलीला नकार देतो किंवा मुल मुलगीसुद्धा लग्नाचं स्थळं बघताना मंगळ असलेला मुलगा नको म्हणते. का नको म्हणते? तर त्यांचा असा समज असतो की मंगळ असलेल्या मुलाशी लग्न केलं, मुलीशी लग्न केलं तर पुढे जाऊन आमची भांडणं होतील आणि पुढे घटस्फोट होतील. तर असं काही नाही आहे. मंगळामुळे घटस्फोट होतात ही गोष्ट ही ज ही जी गैरसमजूत आहे ना डोक्यातनं काढून टाका. मी तुम्हाला अशा किती उदा कितीतरी उदाहरणं सांगू शकतो, कितीतरी पत्रिका दाखवू शकतो की ज्यांचे घटस्फोट झालेत पण त्यांना मंगळ नाही आहे. म्हणजे सांगायचा उद्देश असा की फक्त मंगळ आहे म्हणून घटस्फोट होत नाही, मंगळावर काही अवलंबून नसतं. कुंडलीतल्या बाकीच्या गोष्टीसुद्धा बघाव्या लागतात. त्यामुळे एखादं स्थळ तुम्हाला आवडलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, जुळून आल्या आहेत, फक्त मंगळ दोष आहे म्हणून चांगलं आलेलं स्थळ हातातून जाऊ देऊ नका. नीट विचार करा.